शिवसेनेत ऑपरेशन टायगरला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आणखी कोणते नेते हे शिवसेनेत जाणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आगे आगे देखो होता है क्या असं प्रकाश सुर्वे म्हणाले. सध्या शिवसेनेतर्फे Operation Tiger राबवण्यात येतंय. ऑपरेशन टायगरमध्ये अनेक मोठे पक्षप्रवेश होत असून अजून कोण कोण नेते Eknath Shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असा प्रश्न आता सगळ्यांसमोर उभा राहिलाय. यातच आमदार प्रकाश सुर्वे यांनी सूचक विधान केलंय. तर याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार आणि नेते आहेत प्रकाश सुर्वे बोलण्यासाठी. साहेब, काय सांगाल, ज्या प्रकारे Operation Tiger सुरू आहे, माजी आमदार येण्यास सुरू झालेली आहे, माजी खासदार, आजी खासदार, हे खासदार आता नेमकं शिवसेनेत कधी येणार?
वेट अँड वॉच करा. चांगल्या कामाला नेहमी उशीर असतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
एकीकडे बघायला गेलं तर संजय राऊत रोज जे आहेत टीका करत असतात शिवसेनेवर, एकनाथ शिंदेंवर, याकडे नेमकं कसं पाहता, याच्यावर काही तोडगा निघणार आहे?
खरं तर संजय राऊतचा आम्ही मनापासून आभारी आहोत, कारण त्यांच्यासारखा नेता तिथे असल्याने त्यांनी सुपारी घेतलेली आहे शिवसेना संपवण्याची आणि ते ते योग्य काम करतायत आणि ते पवारसाहेबांच्या पेरोलवर आहेत, त्यामुळे ते जे करतायत ते योग्य करतायत, त्यांचा आम्हाला फायदाच आहे.
अर्थातच आता आगामी निवडणुका समोर आलेल्या आहेत. एकीकडे पालकमंत्रीपद जे आहे मुंबईमध्ये शिवसेनेकडे येणं अपेक्षित होतं, पण आता Eknath Shinde यांच्याकडे पालकमंत्रीपद आलेलं आहे. रायगड आणि नाशिकबद्दल नेमकं संभ्रम काय आहे, तसंच हे संभ्रम दिसून येत आहे जसं आपलं नाव येणार होतं त्यानुसारच.
असं आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, त्यांच्या निर्णयाच्या पलीकडे आम्ही कधी नाही आहोत. आणि राहिलं पालकमंत्रीचा तिढा, तर आमच्या मुख्यमंत्री आमच्या मुख्य नेत्यांनी घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा आणखी मोठं काय असू शकतं? आम्हाला त्यांची नेहमीच मदत होते, त्यामुळे आमचे जे काय काम अडीअडचणी असल्या आम्ही त्यांच्याकडे गाराणे मांडू.
नुकतंच मोठं धक्कातंत्र मिळालेलं आहे कोकणातून, मुंबईतनं काही मोठं धक्कातंत्र मिळणार आहे का आता शिवबाटा यांना?
बघा, देखते रहो आगे आगे होता है क्या, आणि चांगलंच होईल नेहमी.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.